आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. निवृत्तीवेतनधारक अथवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनी या एकवीस पाच दोन हजार चोवीसच्या पत्राचा विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. हे पत्र आहे महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचं, संचालनालय लेखा व कोषागारे मुंबई यांचं हे पत्र माननीय सहाय्यक अधिदान व लेखाधिकारी, अधिदान व लेखा कार्यालय मुंबई आणि सर्व जिल्हा कोषागार अधिकारी यांना पाठविलेलं आहे. या पत्रामध्ये निवृत्तीवेतनधारकांसाठी आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी नेमक्या कोणत्या महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे त्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण वित्त विभागाच्या लेखा व कोषागारे संचालनालयाचं हे एकवीस पाच दोन हजार चोवीसचं पत्र जाणून घेणार आहोत. पत्राचा विषय आहे निवृत्तीवेतनधारक अथवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांमध्ये जनजागृती करण्याबाबत. कोणत्या अनुषंगाने जनजागृती आहे ते लक्षात घ्या. राज्यातील काही कोषागारांमधून निवृत्तीवेतन अथवा कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांना अज्ञात व्यक्तीकडून संपर्क साधला जात आहे. ती व्यक्ती निवृत्तीवेतनधारकांना आपणास सुधारित निवृत्तीवेतनाची फरक रक्कम मिळणार असून त्या अगोदर तुमची वसुली निघत आहे, ती रक्कम तात्काळ ऑनलाईन भरावी जेणेकरून तुमची फरक तुम्हाला मिळेल असे सांगत आहे. काही निवृत्तीवेतनधारकांनी संबंधित व्यक्तीसोबत व्यवहार केले असून ते या फसवणुकीस बळी पडले आहेत. अशा घटना इतर जिल्ह्यांमध्ये घडू नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून आपण आपल्या कोषागारामार्फत प्रेस नोटद्वारे निवृत्तीवेतन अथवा कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारक अथवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना जागृत करावे. अनुषंगाने तसेच निवृत्तीवेतनधारक असोसिएशन यांना सूचित करावे. निवृत्तीवेतनधारक अथवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना करावयाच्या आवाहनाचा नमुना हा सोबत जोडलेला आहे असं माननीय उपसंचालक निवृत्तीवेतन संचालनालय लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. आता आपण जाणून घेऊया की कोणत्या प्रकारचं आवाहन या विभागाच्या मार्फत करण्यात आलेलं आहे.
निवृत्तीवेतनधारक अथवा कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना आवाहन. अधिदान व लेखा कार्यालय मुंबई. जिल्हा कोषागाराचे अधीनस्थ सर्व निवृत्तीवेतन अथवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना आवाहन करण्यात येते की कोषागारामार्फत निवृत्तीवेतनधारक यांना निवृत्तीवेतन अथवा सुधारित निवृत्तीवेतन अथवा कुटुंब निवृत्तीवेतन तसेच निवृत्तीवेतन विषयक इतर लाभ प्रदान करण्यात येतात. सदर लाभ प्रदान करताना कोणत्याही प्रकारे वसुलीबाबत किंवा प्रदान करण्यात येणाऱ्या रकमेबाबत कोषागार कार्यालयामार्फत फोन करून संपर्क साधला जात नाही किंवा ऑनलाईन व्यवहार करण्याविषयी सूचित केले जात नाही. कोषागार कार्यालयामार्फत फक्त लेखी स्वरूपात पत्रव्यवहार केला जातो. याबाबत काही निवृत्तीवेतनधारकांना फोन करून ऑनलाईन रक्कम भरल्यानंतर कोषागारातील थकीत रक्कम मिळणार असल्याचे सांगितले जाते आहे. याबाबतच्या तक्रारी कोषागार कार्यालयास प्राप्त झाल्या आहेत. अशा कोणत्याही प्रकारचा फोन जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत केला जात नाही किंवा कोषागार कार्यालयातील कर्मचाऱ्यास निवृत्तीवेतनधारकांच्या घरी पाठविले जात नाही. सर्व निवृत्तीवेतनधारक व कार्यरत कर्मचारी यांना आवाहन करण्यात येते की आपणास दूरध्वनी भ्रमणध्वनीवरून उपरोक्त प्रदानासंदर्भात संपर्क साधून रक्कम ऑनलाईन, गुगल पे, फोनपे किंवा इतर इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे भरणेबाबत जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत कळविले जात नाही. तरी कोणीही अशा दूरध्वनी संदेशात प्रतिसाद देऊ नये. याबाबत निवृत्तीवेतनधारकांनी परस्पर रक्कम भरल्यास ती निवृत्तीवेतनधारकाची वैयक्तिक जबाबदारी राहील याची नोंद घ्यावी. तसेच अशा प्रकारच्या दूरध्वनी प्राप्त झाल्यास कृपया कोषागार कार्यालयास अवगत करावे. तसेच कोणतेही व्यवहार करण्यापूर्वी अथवा शंका असल्यास प्रथमतः कोषागार कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावा असे आवाहन अधिदान व लेखा कार्यालय मुंबई आणि जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत सहाय्यक अधिदान व लेखा अधिकारी, जिल्हा कोषागार अधिकारी व अपर कोषागार अधिकारी निवृत्तीवेतन यांच्याकडून करण्यात येत आहे. महत्त्वाची अशी ही बातमी आहे, ती आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.